हाय हॅलो नमस्कार. आज आपण एक नवीन रेसिपी बघणार आहोत, बेसनाचे दाणेदार लाडू. तर दिवाळीसाठी तर सगळ्या प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचे लाडू बनवले जातात. कोणी बेसनाचे बनवतं, कोणी रव्याचे बनवतं. तर बेसनाचे पण खूप अलग अलग प्रकार आहेत. तर आज दाणेदार लाडू आणि मस्त स कमी वेळेत आणि मस्त कमी साहित्यात होणारे आहे हे आणि टेस्टी पण लागतात. तर माप हे अशा प्रकारे घेतलेलं एक छोटं वाटी बाऊल आहे ना, त्या प्रकारे आपण बेसन घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मग दोन चमचे आपल्याला तूप टाकायचं आहे, दोन चमचे आपल्याला दूध टाकायचं आणि व्यवस्थित ते मिक्स झालं पाहिजे आणि व्यवस्थित त्याला एकमेकांना ते सर्व मिश्रण लागलं पाहिजे पिठाला पण आणि व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं घ्यायचं आहे आपल्याला. आणि मिक्स झाल्यानंतर आता हाताने पण असं थोडंसं चोळायचं आहे आपल्याला, हाताने त्याला स्मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित ते आपल्याला जसे लाडू पाहिजे आहे ना तसे बनतील आणि छान त्याचा स्वाद पण छान येईल. मिश्रण मिक्स झाल्यानंतरच त्याचा स्वाद पण येईल आणि ते खायला पण छान लागतील. आणि तुम्हाला जर थोडंसं दूध त्याच्यामध्ये कमी वाटत असेल तर तुम्ही दोन चमचे अजून दूध त्याच्यामध्ये ॲड करू शकतात. असं व्यवस्थित हाताने स्मॅश केल्यानंतर त्याचे असे नंतर बघा असे दाणे दाणे तयार होतील, बघा असे होतात आणि म्हणून त्याला दाणेदार लाडू बेसनाचे म्हणतात. असं व्यवस्थित दहा मिनिट लागतील याला तुम्हाला असं व्यवस्थित चोळून घेण्यासाठी. व्यवस्थित स्मॅश असं आपण हातावर करतो ना तसं करून घ्यायचं. व्यवस्थित स्मॅश असं हातावर चोळून घेतल्यानंतर असे बघा छान असे दाणे दाणे तयार होतात, म्हणून याला दाणेदार लाडू म्हणतात. आणि आता आपण पुढची स्टेप बघूया आपल्याला काय करायचं आहे. एक पॅन ठेवायचा आणि त्याच्यावर तूप ठेवायचं आहे आपल्याला. आणि तुपामध्ये आता जे आपण जे पूर्ण मिश्रण एकत्र केलेलं आहे ना, कमी आचेवर आपल्याला त्याला मस्त फ्राय करायचं आहे. गोल्डन फ्राय झालं पाहिजे आणि फ्राय झालं असं मस्त व्यवस्थित त्याला तांबूस असं वास येतो बघा. आपण कोणाच्या घरी लाडू बनवत असेल तर का हा बाबा यांच्या घरी लाडू बनतात, त्या प्रकारे असं घरामध्ये वास आला पाहिजे का छानपैकी. तर त्या त्यावेळेस समजायचं का आपण जे बेसन जे भाजतो आहे ना ते मस्त व्यवस्थित लालसर भाजल्या गेलेलं आहे आणि त्याचा कच्चापणा पण निघून गेलेला आहे. किंवा घरातल्यांना पण तुम्ही विचारू शकता बेसनाचा वास येतो आहे का. आपण जेव्हा बेसन भाजतो ना, आपण दुसरे जे फॅमिली मेंबर्स असताना त्यांना वास येतो तर समजून जायचं का बेसन व्यवस्थित प्रकारे भाजल्या गेलेलं आहे. कमी आचेवर आपल्याला दहा मिनिट बेसन भाजायचं आहे. असं लालसर होतं आणि मस्त त्याचा मस्त तुपावर मस्त कमी आचेवर त्याला भाजायचं आहे. आणि गॅस मोठा नाही करायचा, गॅस मोठा केला तर ते जळण्याची पण शक्यता असते. आपल्याकडे उलथणी असेल किंवा चमच्याने त्याला व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचं. आपण ज्या पॅनमध्ये ठेवलेलं आहे बघा, असं व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला लाडू बांधायचे बांधायच्या वेळेस पण इझी पण जाईल आणि व्यवस्थित ते लाडू बांधल्या पण जातील. त्यानंतर आम्हाला थोडंसं दु त्याच्यात तूप कमी वाटत होतं तर दोन चमचे हिशोबाने तूप टाकायचं त्याच्यामध्ये आणि थोडंसं परत आपण त्याला भाजून घेऊया.
बंद करायचा आणि थोडंसं खाली पॅन खाली उतरून पाच मिनिट आपल्याला तसंच ठेवायचं आहे. थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि त्याच्यानंतर इलायची पावडर त्याच्यामध्ये ॲड करायची आणि आपल्याला साखर ॲड करायची आहे. पिठी साखर घरीच बनवलेली आहे, मस्त घरीच आपण मिक्सरमधून दळू शकतो आणि ही पिठी साखर बनवलेली आहे. तर तुम्ही तुमच्या तुम्ही किती गोड खातात त्यानुसार टाकू शकता. जास्त गोड खात असाल तर जास्त टाका, कमी खात असाल तर कमी टाका. आम्ही थोडं कमी खात होतो, आम्ही थोडं कमी टाकल, तर त्यानुसार तुम्ही साखरेचं प्रमाण ठरवू शकता त्याच्यामध्ये कसं तुम्हाला टाकायचं आहे. आणि मग पॅनमध्येच ते मस्त मिश्रण एकत्र करून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित साखर इलायची पावडर पण आपल्याला आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आणि साखरेचे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर बघा व्यवस्थित आता मिक्स करून घेतलेलं आहे. आणि मग पॅनमध्येच आपल्याला ज्या पॅनमध्ये आपण भाजलं ना त्याचमध्ये मिक्स केल्यानंतर प्लेटमध्ये आपल्याला आता ते सर्व मिश्रण काढून घ्यायचं आहे. आणि बघा ला आणि त्यानंतर व्यवस्थित मिश्रण मिक्स झाल्यानंतर आपल्याला मस्त त्याचे लाडू बांधायचे आहे. मस्त मीडियम आकाराचे बांधायचे, जास्त मोठे पण नाही जास्त छोटे पण नाही. मस्त लाडू बनवून तयार होतात, खूप टेस्टी लागतात आणि कमी साहित्यात आणि मस्त जास्त वेळ पण नाही लागत. वेगळ्या प्रकारचे दाणेदार मस्त लाडू बेसनचे बघा मस्त लाडू बनवून तयार झाला. तुम्ही पण करून बघा दिवाळीमध्ये, किंवा असं पण तुम्ही नॉर्मल डेजमध्ये पण खायला करू शकतात. लहान मुलांसाठी पण छान आहे. डाळीचं पीठ तर सर्वांसाठीच छान असतं, चांगलं असतं, तर त्यावेळेस तुम्ही बनवून बघू शकतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटद्वारे सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. सर्वांना हॅपी दिवाळी आणि बाय बाय.